शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि मनसे यांची युती जाहीर झाल्यानंतर मुंबई महानगरपालिका निवडणुकीत दोन्ही पक्षांमध्ये जोश आणि उत्साहाचं वातावरण पाहायला मिळालं. गेल्या 15 वर्षापासून महाराष्ट्रातील जनता या युतीची अपेक्षा करत होती आणि आता ही अपेक्षा पूर्ण झाली आहे. दोन्ही पक्षांनी एकत्र येऊन मुंबईत भगवा फडकवण्याचा आणि मराठी महापौर बसवण्याचा निर्धार केला असून कार्यकर्त्यांमध्ये नवीन उत्साह दिसून येतोय. आमचे प्रतिनिधी किरण जाधव यांनी दहिसर येथील गावठाण गावदेवी मंदिर येथे युतीविषयी परिस्थितीचा आढावा घेतलाय, पाहूयात.
मी सध्या उभा आहे दहिसर गावठाण इथं. आपण पाहू शकता की मनसे आणि उबाठाची जी युती झालेली आहे, मोठ्या प्रमाणात इथे जल्लोष इकडच्या स्थानिक लोकांनी बनवला आहे. मी काही स्थानिक लोक त्यांच्याशी जाणून घ्या, विनोद घोसाळकर यांचे पुत्र त्यांच्या जाणून घ्या. काय सांगाल सर, युती झाली कसं वाटतं आता?
सगळ्या मराठी माणसाला, महाराष्ट्राच्या मराठी लोकांना ही अपेक्षित जी ही खूप युती होती. आज उद्धवसाहेब ठाकरे, राजसाहेब ठाकरे यांनी एकत्र येऊन आज मराठी माणसासाठी जी युती केलेली आहे आणि आज मराठी माणसाला या महाराष्ट्रामध्ये आणि मुंबईमध्ये वाचवण्यासाठी युती केली आहे, त्याचाच हा सगळा जल्लोष आहे. आणि आम्ही सगळे एकत्रच होतो, पण आज साहेबांमुळे आम्ही अजून जवळ आलेलो आहे, एका कुटुंबासारखं झालेलो आहे आणि त्याचे आम्हाला खूप हे वाटतंय.
काय सांगाल, येत्या निवडणुकीमध्ये कशा प्रकारे वेगळं बरं वाटेल?
येणाऱ्या निवडणुकीमध्ये नक्कीच या मुंबई शहरामध्ये, मुंबई महानगरपालिकेमध्ये आज हा शिवसेना आणि मनसेचा भगवा हा नक्कीच चढणार आहे आणि आपण येणारा महापौर हा मराठी माणूसच असणार.
अजूनही काही स्थानिक मला त्यांच्या जाणून घ्या. काही तुम्ही काय सांगाल?
या क्षणाची मराठी माणूस खूप वेळापासून प्रतीक्षा करत होता आणि तो क्षण आज आला आणि या क्षणामुळे मराठी माणसाची ताकद ह्या मुंबईमध्ये परत एकदा वाढलेली आहे आणि परत एकदा आम्ही रिंगणात जोमाने उतरणार आहोत आणि ठाकरे पक्षच विजयी होणार आहोत याची ग्वाही आज आम्ही देत आहोत.
अजूनही काही स्थानिक महिला आहेत, काही काय सांगाल तुम्ही?
मला तर असं वाटतं की मराठी माणूस एकत्रच आला, तर ठाकरे बंधूंमुळेच आपण सगळे एकत्र आलो.
निवडणुकीमध्ये ताई काय सांगाल, काय परिणाम दिसून येईल?
ठाकरे बंधूच पुढे येणार आणि आम्ही जिंकणारच आहोत. जी युती झाली ती चांगली झाली आणि बाळासाहेब ठाकरेंचं जे मत होतं ते आज म्हणजे साक्षात पूर्ण झालेलं आहे.
20 वर्ष प्रतीक्षा करावी लागली, आता ती कुठेतरी सक्सेसफुल झाले, काय सांगाल?
म्हणजे बरंच झालं ना, चांगलंच झालं.
चांगलंच झालं ते, बरोबर आहे.
आपण इथे पाहू शकता की जे स्थानिक जनता त्याच्यामध्ये खूप खुशीचा माहोल आहे. कुठेतरी येणाऱ्या निवडणुकीमध्ये एक बदल दिसून येईल. कॅमेरामॅन दत्ता प्रसाद सह किरण जाधव, Awaaz India.